बिग बॉस मराठीच्या सहाव्या पर्वाची घोषणा झाल्यापासूनच बिग बॉस चाहत्यांमध्ये कमालीची उत्सुकता पाहायला मिळाली. तर यंदासुद्धा रितेश देशमुखच होस्ट करणार असून 11 जानेवारीपासून बिग बॉस मराठी 6 सुरू होणार आहे. तर आता मात्र उत्सुकता आहे ती घरात कोण कोण सेलिब्रिटी सदस्य म्हणून दिसतील याची. अशातच अनेक नावे समोर आली आहे. तर आता अभिनेत्री विदुला चौगुलेचं सुद्धा नाव समोर आलं आहे. विदुला म्हणजेच कलर्स मराठी वाहिनीवरील जीव झाला येडा पिसा मालिकेतील सिद्धी. जीव झाला येडा पिसा मालिका आणि सिद्धी शिवा ही जोडी चांगलीच गाजली होती. तर त्यानंतर विदुला बॉईज 3 या चित्रपटात सुद्धा झळकली होती. तर विदुला सोशल मीडियावर सुद्धा बरीच सक्रिय असते. तर आता विदुलाला म्हणजेच तुमच्या लाडक्या सिद्धीला बिग बॉस मराठी 6मध्ये पाहायला आवडेल का? कमेंटमध्ये नक्की सांगा. बिग बॉस मराठीच्या सगळ्या अपडेट्ससाठी सबस्क्राईब करा कलाकट्टाला.